नमस्कार, आपण होळी स्पेशल माव्याचे गुलाबजामुन बनवणार आहे. परफेक्ट प्रमाण असं आणि साखरेचा पाक न करता मी यामध्ये साखरेच्या पाकाच्या ऐवजी काय घातले ते पण नक्की बघा पुढे. आता आपण ह्यामध्ये मी प्रमाण सांगते तुम्हाला परफेक्ट असं. 3 चमचे मैदा घेतलेला आहे आणि मावा घेतलेला आहे. इथं फ्रेश मावा असा मी डेअरीमधून घेतलेला आहे. पाव किलो मावा घेतलेला आहे. यामध्ये 35 माझे गुलाबजामुन झालेले आहेत मीडियम आकारामध्ये. आता चांगलं मस्त असं मळून घ्यायचं हे चांगले गुलाबजामुनचं पीठ आपलं होतं ते. आणि ते तूप घातलेले आहे. तूप गरम होईपर्यंत आपण गुलाबजामुनचा आकार जसा आपल्याला पाहिजे, लांबट आकाराचे पण असतात म्हणजे उभे असे, आणि गोल आकाराचे पण करतात काही जण. तर मी गोल आकाराचे करते. अशा प्रकारे मी एवढ्या आकाराचे मी गुलाबजामुन करून घेते आणि चांगलं मस्त मळून घ्यायचं. जास्त मळायची पण गरज होत लागत नाही, कारण आपला मावा आहे तो फ्रेश असला ना की मग पटकन असे गुलाबजामुन पीठ मळला जातो. आणि माव्यावरती डिपेंड असतं मैदा जेवढा लागतो. जास्त मैदा टाकला तर मग ते चिवट होतात गुलाबजामुन. आणि इथे पहिल्यांदा मी एक गुलाबजामुन तळून बघितला, तो मस्त झाला, वरती ऑटोमॅटिक फुगलेला आहे, बघू शकताय. बेकिंग पावडर वगैरे ह्याच्यामध्ये खायचा सोडा घालायची काही गरज नाही, कारण मस्त असे होतात. आणि ह्यामध्ये साखरेचा पाक न करता इथे रसगुल्ल्याचा डब्बा आणलेला, तर त्याच्यातला पाक होता तो टाकून न देण्यापेक्षा मी काय केलं, त्याचाच पाक केला, म्हणजे थोडं गरम केलं 2 ते 3 मिनटं, थोडीशी वेलची पावडर घातली त्यामध्ये आणि तोच यूज केला, म्हणजे तो यूज पण झाला आणि गुलाबजामुन पण लगेच म्हणजे एका दिवसातच लगेच संपले. जास्त दिवस जर टिकायचे असले तर मग आपण दुसरं वापरू शकतो साखरेचा पाक आपण गुलाबजामुनला करतो तसा. आणि अर्ध्या तासामध्ये लगेच गुलाबजामुन हे होतात. पाक थंड पाहिजे ह्यामध्ये आपल्याला फक्त माव्याचे गुलाबजामुन करताना, कारण गुलाबजामुन एकदम असे हे होतील, जास्त एकदम त्यांचं असं पीठ होईल. म्हणून तर आपण एक 10 ते 15 मिनटामध्ये लगेच ते गुलाबजामुन साखरेच्या पाकीतून काढायचे. आणि वरून मी थोडीशी पिठी साखर अशी मिक्सरला थोडी बारीक करून वरून पसरवली आहे. मस्त असे हे माव्याचे गुलाबजामुन अगदी अर्ध्या तासामध्ये तयार होतात. मस्त तुम्ही पण या टायमाला होळीमध्ये माव्याचे गुलाबजामुन बघा करा. आणि मस्त असे बघू शकता एकदम रसरशीत आतमध्ये एकदम असा पाक मुरला गेलेला आहे. अर्ध्या तासामध्ये गुलाबजामुन झाले. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि.